सर आत येऊ का सर?
या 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 या. कोण तुम्ही?
सर माझं नवीन अँडमीशन आहे.
बरं बरं बरं. हां, तुझं नाव काय बाळा?
सर माझं नाव राजकुमार आहे.
बरं बरं बरं. तुला मी काही प्रश्न विचारतो म्हणजे तुझी बुद्धिमत्ता कळेल. मला एक सांग, बाराचा पाडा म्हणून दाखव बरं.
बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा तीन छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंच साठ, बारा सकम बहात्तर, बारा सात चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नऊ अठ्ठावीस, बारा दहा वीस ऐंशी.
वा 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 वा, छान छान. पन्नासमधून पंचेचाळीस वजा केले, किती राहिले?
सर पाच बाकी शिल्लक राहिले सर.
एका झाडावर अकरा पोपट होते आणि पाच कबूतर होते, तर पाच कबूतरपैकी तीन कबूतर उडून गेले आणि अकरा पोपटपैकी दोन पोपट उडून गेले, तर किती राहिले?
नऊ पोपट आणि दोन कबूतर राहिले सर. माहिला बंट्या काय रे, लय हुशार आहे रे. हा काय फटाफट प्रश्नाची उत्तरं द्यायला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण?
माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब.
आपला भारत कधी स्वतंत्र झाला?
सर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस.
जर समजा रस्त्यावर एक पाचशेची आणि एक दोनशेची नोट पडलेली असेल तर तू पहिल्यांदा कोणती उचलशील?
सर मी दोन्ही नोटा उचलेली सर.
करेक्ट. वा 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 वा, हुशार आहे हुशार आहे. समजा पुण्याला जायला एका मोटरसायकलला पाच घंटे लागतात, तर तीन मोटरसायकलला किती घंटे लागतील?
सर पाचच घंटे लागतील सर.
करेक्ट. कृष्णाच्या मामाचं नाव काय होतं?
ते आपल्या शेजारच्या कृष्णाच्या मामाचं नाव काय आहे? तुकाराम. हा तुकाराम आहे, तुकाराम. सर कृष्णाच्या मामाचं नाव कंस होतं सर, कंस.
आपल्या पृथ्वीवर पाणी पाण्याचं प्रमाण किती आहे आणि जमिनीचं प्रमाण किती टक्के आहे?
सर एकाहत्तर टक्के पाणी आणि एकोणतीस टक्के जमिनी सर.
करेक्ट. बाळा जा बस.
कुठं बसू सर? अबे टेबलावर बस ना. <laughs> कुठं बसू? सरच्या डोसक्यावर बसतं का?
बस ना बा, कुठेही बस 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 पाठीमागं.
सर मी मागे बसणार नाही सर. नाही सर, आपल्या समोर बसायचं सर. अबे समोर फुल झालं नाही इथे का आमच्या डोसक्यावर बसतं का? बसतं कोण मागे? हा जॅकेट आणि टाय आणि कोटं घालून आला म्हणजे काय लय हुशार झाला का? सर हा वात्रट मुलगा कोण आहे सर? मधा मधात बोलतो, त्याला मी बोललो नाही काय नाही, त्याची माझी ओळख नाही, परिचय नाही, काय नाही, आणि तो माझ्याशी बोलून राहिला सर.
गण्या तू शांत बस ना, मास्तर तू आहे का मी आहे?
मी आहे सर. नाही म्हणजे मास्तर तुम्ही आहे पण मॉनिटर मी आहे सर.
अबे मॉनिटर आहे तू, मॉनिटर सारखा राही ना. जिंगुट्या चल होय मागं तू.
तुम्ही कोणी आलं की मला मागं काऊन घालता हो? हा नाही, मी मा ॲडमिशन नाही का शाळेत? का मी फी दिली नाही का शाळेत? हा
बस ना. बरं राजकुमार तू पाठीमागं जाऊन बस, काही फरक पडत नाही.
थांबा, मी जरा अलीकडे सरकतो, जरा बारीक बारीक झाली की बसता येते. ये रे चाल, ये इकडून. तुला आता पुढंच बसायचं, सगळ्याला पुढंच बसायचं, मागं कोण बसाव?
तर गण्या, बंटी, प्रीती, ऋतुजा आणि झिंगुड्या, आपल्या वर्गात आज नवीन ॲडमिशन झालेलं आहे. हां, अतिशय हुशार मुलगा आहे, अतिशय चाणाक्ष, अतिशय बुद्धिमान आहे. जेवढे जेवढे प्रश्न विचारले तेवढ्या प्रश्नाची त्यानं फटाफट उत्तर दिलेली आहेत. आलं का लक्षात? हां, आता तुम्हाला नवीन एका दोस्ताची भर पडली. त्याच्याकडून आता काही, तो शहरातून आलेला आहे, त्याच्याकडून आता काही शिका. आलं का लक्षात?
त्याच्याकडून तर आम्ही काही शिकत नाही सर, पण त्याला आम्ही शिकवतो सर आमचा कार्यक्रम. हा.
आता आपण मराठीचं व्याकरण शिकू. मला एक सांगा, गायीने वासराला जन्म दिला ह्याच्यामध्ये कर्ता कोण आहे? कर्ता, कर्ता, कर्म, क्रियापद हे तुम्हाला मागे सांगितलं ना. तर गायीने वासराला जन्म दिला ह्याच्यामध्ये कर्ता कोण आहे?
सर, याच्यामध्ये बैल करताय सर.
अरे वानेर तोंडिया, हा बैला खा बैलाच्या पायाखाली देईल तुले. मला चांगल्या तऱ्हेने वाचता येते याचं हिंदीत रूपांतर करा. बंट्या, हा, सांग बरं. मला चांगल्या तऱ्हेने वाचता येते.
अं, हिंदीत करायचं का सर? मेरे को अच्छी तरह से वाचने आता.
अरे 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 अरे, ते हिंदीचा सगळा जीव घेऊन टाकला तो. हां बंट्या, तू वाच, तू सांग बरं. मला चांगल्या तऱ्हेने वाचता येते.
मेरे को चांगले तरह से वाचते आता.
बस, झाला कार्यक्रम. चाल प्रीती, तू सा- तू सांग बरं.
मुझे अच्छी तरह से पढ़ने आता.
करेक्ट. आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे?
सर, मोर है सर, मोर.
भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे?
सर, क्रिकेट है सर.
अरे वानेर तोंड्या, बरोबर सांग ना.
सर, फुटबॉल है सर. सर, आपल्या भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी आहे सर.
एक म्हैस एका टायमाला पाच लिटर दूध देते, तर दोन टायमाला किती दूध देईल का नाही सांग बरं.
एक म्हैस एका टायमाला पाच लिटर तर दोन टायमाला सर साडेसात लिटर दूध देईल.
बाबा, कसं काय साडेसात देईल दूध सांग बरं. एका टायमाला पाच, दोन टायमाचं किती? साडेसात. कसं काय?
सर, एका टायमाचं बरोबर दिलं, पण दुसऱ्या टायमाचं दूध देत असताना अर्ध दूध वगारानं सांडलं सर. हा, म्हणून ते अडीच लिटर भरलं, म्हणून साडेसात लिटर दूध दोन टायमाला देऊ शकते म्हैस.
त्याच वगाराच्या पोटाला बांधून फरफर फरफर वडत नेईल तुले. वानेर तोंड्या, वगारू कुठून आलं मधात?
असं ते म्हशीचं आहे ना, मधात कुठून येईल सर? ते म्हशीचंच वगार होय ना, तिथंच होतं ना सर ते.
पण वगाराचा संबंधच नाही ना.
अहो सर, वगाराचा संबंध कसा नाही? ती म्हैस त्याची माय आहे ना, आणि माईचा लेकरासंग संबंध कसा नसते? हा, काही सांगता का सर?
आर पण वगारू मधात धरू नको ना, वगारू धरूच नको. फक्त दूध धर. सक एक टाइम पाच लिटर, दुसऱ्या टायमाला पाच लिटर, एवढंच धर. म्हैस धर, दूध धर आणि दूध काढणारा धर.
असं कसं सर, राग येणार नाही का?
आता रागाचा आणि कोणाचा काय संबंध आहे?
अहो सर, म्हशीला राग येणार नाही का सांगा तुम्ही? तिचं पोरग जर ते यादीत धरलं नाही तर तिला राग येणार नाही का? तिथं मग एक थेंबही दूध देणार नाही. हा,
अरे बापरे, ही पागल करतात गड्या लेकर हे. बंट्या, तू सांग बरं, एका टायमाला एक म्हैस पाच लिटर दूध देत असेल तर दोन टायमाला ती म्हैस किती दूध देईल?
सर पाच लिटर.
अरे वानेर तोंड्या, बरोबर सांगणं, सरळ उसळ उत्तर. एका टायमाला पाच तर दोन टायमाला किती? दोन टायमाला.
दोन टायमाला पाचच.
कसं काय बाबा, सांग, स्पष्टीकरण सांग.
तर एका टायमाचं दूध पाच लिटर काढून आणलं, पण संध्याकाळी दूध जेव्हा काढायला गेल्याच्या नंतर त्या त्याच वगारीनं सगळं दूध सांडलं सर, पाचच्या पाच लिटर.
अरे बाबा, एक काम कर, समजा ती म्हैस गण्याची, ती वगारू गण्याचं आहे, बरोबर आहे? तू दूध काढायला गेला, ते वगारू गण्याकडे नेऊन सोड. आलं का लक्षात? हां, आता म्हैस आणि तूच हे समजा दूध काढाय, मग मला सांग दोन टायमाला किती दूध देईल?
सर ते वगारू माझ्याकडे आणून सोडू नका सर. हा, माझ्या कोठ्यात पहिले जा बांधायला जागा नाही सर. ते वगारू गण्याच्या कोठ्यात मी कशाला नेऊन सोडू? मी गण्याचा नोकर आहे का का तुमचा नोकर आहे मी? मी सोडणार नाही. तू सोडणार नाही म्हणजे मी बी सोडू देणार नाही. माझ्या कोठ्यात पहिले ढोरले झाले, कोणा सांभाळावं त्या ढोरायले? सोडणारच नाही. तू सोड म्हणला तरी मी सोडूच देणार नाही.
अरे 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 अरे, कशासाठी भांडणं चालू इथं?
वगारीसाठी सर.
वगार कोणाची आहे?
म्हशीची आहे सर.
म्हैस कोणाची आहे?
सर म्हैस आम्हाला काय माहित कोणाची? तू म्हैसीचं दूध काढायला लावायला दोन दोन टाइम पाच पाच लिटर, आम्हाला काय माहित म्हैस कोणाची आहे ते.
अरे बाबा, म्हैस कोणाची का असे ना, फक्त एक्झाम्पल दिलं, उदाहरण. तुम्हाला प्रश्न विचारला ते तुम्हाला उत्तर आलं तर सांगा, नाही तर डोकं डोक्याचा असा पार बुगा करू नका. तू सांग रे, ते काय नवीन आलेलं पोरगं, त्याचं नाव काय आहे तुझं? राजकुमार, सांग बरं तू.
तर एका टायमाला पाच तर दोन टायमाला दहा लिटर दूध देईल सर म्हैस.
बरोबर आहे. एवढं सोपं उत्तर तुम्हाला येत नाही? किती सोपं आहे.
तर त्यानं केव्हा म्हशीचं दूध काढलं नाही. म्हशीचं दूध काढणं सोपं नसते सर. हा, केव्हा म्हैस लात मारते, केव्हा शेपटी मारते, केव्हा शिंग मारते, केव्हा वगारू मंदात येते. ते काही सोपे काम आहेत का काय सर? हे बोंबलं जॅकेट घातलं आणि शहरातून आलं म्हणजे काय म्हशी दूध काढणं सोपं आहे काय? चल ये बरं म्हणा आमच्या कुठे एका दिवशी म्हशी दूध काढायचं, मग समजते म्हशी दूध काढणं कसं असते ते. चालला मोठा सांगायला दोन टाइम दहा लिटर दूध, दोन टाइम दहा लिटर दूध कशी देईल ती म्हैस?
तू या कोठ्यात म्हशीचं दूध काढाय ते कशाला येईल?
कशाला म्हणजे त्याला म्हणा दे दहा लिटर दूध काढून, त्याच्या टांगा खालून जातो.
अरे गण्या, काय तू डोकं खालाला? नुसता प्रश्न आहे तो, कल्पना करायची ती.
सर अजून किती लेकरं करता सर? पहिले तुम्हाला एवढे मोठे लेकरं.
एवढे मोठे लेकरं म्हणजे मला किती लेकरं येतं?
तुम्हीच म्हणता ना मला लय मोठे लेकरं येते, मग अजून पुन्हा कल्पना करता का?
अरे माकड तोंड्या, एवढे मोठे लेकरं म्हणजे हे शाळेतले सगळे जे तुम्ही आहे तुम्हाला लेकरासारखे झाल तुम्ही. हा, तू शहाणपणा करू नको बरं जास्त हा.